हॅलो, मी स्वप्नाली आणि स्वप्नालीच रेसिपीमध्ये आज आपण एक नवीन प्रकारची चटणी बघणार आहोत आणि ती चटणी आहे आंबा, कांदा आणि आपली हरभऱ्याची डाळ असते त्यापासून बनवलेली. चला तर सुरुवात करू. त्यासाठी कांदा आणि आंबा चांगला चिरून घेतला आणि ही हरभऱ्याची डाळ मी एक साधारणपणे 10 मिनिट भिजवून घेतली. आता 10 मिनिट भिजल्यानंतर त्यातलं पाणी पूर्ण काढून घ्यायचं. पाणी पूर्णपणे काढून झालं की आपण त्याचं वाटण करून घ्यायचं. जरा थोडासा वेळ लागतो डाळ बारीक व्हायला, म्हणजे डाळ जर जास्त भिजलेली असेल तर डाळ लगेचच बारीक होते, पण आपण 10 मिनिटच ही डाळ भिजवून घेतलेली आहे, त्यामुळे जरासा वेळ लागेल. तुम्ही बघू शकता अशी डाळ वाटण करून घेतली आहे खलबत्त्यामध्ये. आता यामध्येच आपण चिरलेला एक आंबा घालून घेऊया. हा आंबा जास्त मोठाही नाही आणि जास्त छोटाही नाही, मध्यम आकाराचा होता, तो असा कट करून घेतला. आता हा आंबा पण आपण बारीक करून घेऊयात. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आंबा आणि डाळ दोन्ही बारीक करून घेतलं. आता हे थोडंसं मिक्स करून घेऊया. आता हे बऱ्यापैकी तर मिक्स झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. एक साईडला सारून त्यामध्येच आता चिरलेला कांदा घालून घेऊया. कांदा थोडासा आपण आता खलबत्त्यामध्ये बारीक करून घेऊयात. आता हा असा कांदा बारीक करून घेतला, तुम्ही बघू शकता. आता कांदा पण बारीक झाल्यानंतर आपण हे पूर्ण मिक्स करून घेतलं, म्हणजे सगळं मिक्स करून आपण वाटण केलं. आता त्यामध्येच एक चमचा आपण मिरची पावडर घातली. ही मिरची पावडर घरीच बनवलेली आहे मी. आणि त्यामध्येच एक चमचा मीठ घालूयात. चवीनुसार मीठ घालायचे तुम्ही, जसं तुम्हाला आवडेल तसं. आणि हे पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता हे पूर्ण मिक्स झालेलं आहे. आता हे सगळं तर मिक्स झालं आहे, कांदा, आंबा, डाळ. तर आता आपण अजून थोडंसं 1-2 मिनिटसाठी असंच बारीक करत राहूया, म्हणजे चांगलं मिळून येईल. चांगलं मिळून आल्यानंतर चवीला खूप छान लागणार ही चटणी, त्यामुळे चांगली मिळवून घ्यायची. आणि अजून थोडंसं बारीक करतोय आपण, त्यामुळे जास्त मिळून येईल ही चटणी आणि चवीला तर खूप छान लागणार ही चटणी. तुम्ही नक्की ट्राय करून बघा एकदा. आता आंबे लागायला सुरुवात झाली आहे, तर आंब्याची चटणी करायला काय हरकत नाही. आता आपली चटणी वाटून झाली आहे, तर एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकता आपली चटणी खूप छान बनलेली आहे, म्हणजे पूर्ण मिक्स झालेली आहे. तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा आणि एकदा खाऊन बघा, खरंच तुम्हाला आवडेल ही चटणी.
चला चटणी तयार आहे, थोडीशी खाऊनही घेऊ. तर त्यासाठी एक भाकरी, थोडेसे तोंडी लावायला शेंगदाणे, हिरवी मिरची घेऊया. खूप छान लागते असं खाताना, तोंडाला पाणी आलं, कधी एकदा खाते. चला मग पुन्हा भेटू एका छान रेसिपीसोबत किंवा चटणीसोबत. तोपर्यंत बाय बाय.